महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे 31 मार्च रोजी जयंती. त्यानिमित्त सिन्नर तालुका शिवसेना पक्ष तसेच माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मुजरा करत अगदी साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांची बुधवार दिनांक 31 मार्च रोजी तिथीप्रमाणे जयंती असल्याने ती साजरी व्हावी या उद्देशाने माजी आमदार राजाभाऊ वाजे व सिन्नर तालुका शिवसेनेचे पदाधिकारी हे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र आले होते. कोरोनाचे संकट असल्याने सर्वांनी नियम पाळत जास्त गर्दी न करता केवळ माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवरायांना मुजरा करत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी त्यांच्या समवेत नगरसेवक शैलेश नाईक, शिवसेना शहराध्यक्ष गौरव घरटे, नगरसेवक पंकज मोरे, मंगेश वाजे, पिराजी पवार, किरण खाडे, ललित तनपुरे, रवी रेवगडे, दिलीप मुरकुटे, सचिन लहामगे यांसह शिवसैनिक उपस्थित होते. SCN news साठी अक्षय गायकवाड.
आज तिथीनुसार छत्रपती स्वराज्य संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण आज साजरी करतोय. या उभ्या महाराष्ट्रामध्ये महाराजांनी केलेलं काम, जाज्वल्य इतिहास हे संपूर्ण जगामध्ये महाराजांची कीर्ती पसरलेली आहे. महाराजांचा जन्मदिवस किंवा जयंती ही रोजही साजरी केली तरी कमीच आहे. असं मोठं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातून झालेलं आहे. त्यांना देवाचीच आपण जागा देतोय. आज या प्रसंगी माजी आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे, माजी उपनगराध्यक्ष शैलेश अण्णा नाईक, शहराध्यक्ष गौरवनाना घरटे, नगरसेवक पंकज मोरे, मंगेश वाजे, ललित तनपुरे, पिराजी पवार, रवी रेवगडे, दिलीप मुरकुटे, सचिन लामगे आणि असे असंख्य शिवसैनिक आज या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत आणि आम्हा शिवसैनिकांचं चे पंचप्राण छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीप्रमाणे जयंती साजरी होत आहे. परंतु आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि यांच्या सूचनेनुसार पूर्ण महाराष्ट्रात कोरोनाचा आणि भारतामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव असल्या कारणाने आज साध्या पद्धतीने या ठिकाणी शिवजयंती उत्सव साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. नाहीतर सिन्नर तालुका शिवसेनेच्या वतीने प्रत्येक वर्षी मोठ्या जल्लोषात तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येतो. परंतु कोरोनाचा प्रादुर्भाव असल्या कारणाने आज शिवजयंती साध्या पद्धतीने साजरी करण्यात आली आणि या शिवजयंतीनिमित्त सर्व शिवप्रेमींना सिन्नर तालुका शिवसेनेच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि या शिवजयंतीनिमित्त सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी साध्या पद्धतीने शिवजयंती पूर्ण तालुकाभर साजरी केली आहे. परंतु या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे सर्वांनी सुरक्षित अंतर ठेवून शिवजयंती साजरी करावी आणि या कोरोना महामारीला आपल्या महाराष्ट्रातून लवकरात लवकर न्यावं असं शिवचरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो.